आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. उजनी धरणातून सोडलेलं पाणी आज पंढरपूरला पोहोचणार. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आषाढी वारीसाठी विविध संतांच्या पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ. 5000 सायकलस्वारांचा रिंगण सोहळा उत्साहात. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात झालेल्या स्वच्छता अभियानात पालकमंत्र्यांसह प्रशासनाचा मोठा सहभाग. आणि किरण पवार चषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद केपीसी संघानं पटकावलं. आता घडामोडी विस्तारानं. उजनी धरणातून सोडण्यात आलेलं पाणी आज पंढरपुरात पोहोचणार असून नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. उजनीतून 20,000 क्युसेकचा वाढीव विसर्ग आणि नीरा नदीतून येणारा 5,000चा विसर्ग आज सकाळी 11 वाजेपर्यंत पंढरपूरच्या चंद्रभागा नदीत येणार असून नदी काठोकाठ भरणार आहे. दरम्यान आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेऊन उजनी धरणातील पाण्याचं व्यवस्थापन करण्यात येत आहे. सध्या उजनी धरणात 77% पाणीसाठा असल्याचं सांगण्यात आलं. आषाढी वारीसाठी संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्या काल पुण्यातून हडपसर मार्गे पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्या. संत ज्ञानेश्वरांची पालखी दिवेघाट मार्गे सासवडला पोहोचली, तर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम लोणी काळभोर इथं होता. संत मुक्ताबाई पालखीचं काल बीडमध्ये स्वागत झालं. संत निवृत्तीनाथांची पालखी अहिल्यानगरच्या मुक्कामानंतर आज पंढरपूरकडे मार्गस्थ झाली, तर श्री संत सोपानदेवांचा पालखी सोहळा आज सकाळी सासवड इथून प्रस्थान ठेवणार आहे. प्राध्यापक श्रीराम पुजारी जन्मशताब्दीनिमित्त पुण्यात आयोजित एका सांगीतिक कार्यक्रमात विराज जोशी आणि सिद्धार्थ बेलामनू यांनी सदाबहार गाणी सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश जोशी, कार्याध्यक्ष डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. डॉक्टर श्रीनिवास नाटेकर यांनी यावेळी केलेल्या भाषणात प्राध्यापक श्रीराम पुजारी यांच्या आठवणींना उजाळा दिला. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर काल पंढरपुरात 42 ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या मोहिमेचा शुभारंभ केला. सकाळी 3 तासात 148 टन कचरा गोळा करण्यात आला. प्रशासनातील सर्व प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते सफाई मित्रांचा सन्मान करण्यात आला. केंद्रातील मोदी सरकारला 11 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सोलापूर शहर आणि जिल्हा भाजपच्या वतीनं काल सोलापुरात बुद्धिजीवींचा मेळावा घेण्यात आला. पक्षाचे राष्ट्रीय नेते सुनील देवधर यांनी या मेळाव्याला मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना त्यांनी गेल्या 11 वर्षात मोदी सरकारनं केलेल्या लोकहिताच्या योजनांची माहिती दिली. भाजपच्या शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांच्या निधनानिमित्त त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी काल सोलापूरच्या सारस्वत ब्राह्मण मंगल कार्यालयात शोकसभा झाली. डॉक्टर शिवरत्न शेटे, प्राध्यापक अजय दासरी, प्राध्यापक डॉक्टर सुहास पुजारी, डॉक्टर नसीम पठाण, अमोल शिंदे, प्राध्यापक निनाद शहा, मोफरे महाराज यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अरण्यऋषी मारुती चित्तमपल्ली यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. राज्यभरातून आषाढी वारीसाठी अनेक दिंड्या पंढरपूरकडे येत आहेत. राज्यातल्या 80 शहरातून निघालेल्या 5000 सायकलस्वारांची दिंडी पंढरपुरात येऊन पोहोचली. या सायकलस्वारांनी वारकरी परंपरेप्रमाणे सायकलवरून नगर प्रदक्षिणा केली. यावेळी अनुपम रिंगण सोहळा देखील पार पडला. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सायकल दिंडीचं उद्घाटन करून दिंडीत सहभाग घेतला. गेल्या काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाचं आज सोलापूर जिल्ह्यात पुन्हा आगमन होणार आहे. हवेचा दाब कमी होत असल्यानं पाऊस पडेल असं हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी सांगितलं. या आठवड्यात 20 मिलीमीटर पाऊस सोलापूर जिल्ह्यात पडेल असा अंदाजही त्यांनी व्यक्त केला. दैनिक सकाळच्या वतीनं काल सोलापुरात पाऊसधारा हा काव्यसंमेलनाचा कार्यक्रम पार पडला. सोलापूर जिल्ह्यातील 28 कवींनी यामध्ये सहभागी होऊन पावसावरच्या कविता सादर केल्या. ज्येष्ठ कवी माधव पवार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ यांच्या वतीनं पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्याचं वाटप अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या हस्ते झालं. स्पर्धेच्या युगात जिद्द, चिकाटी, अभ्यास आणि परिश्रमाच्या जोरावर विद्यार्थ्यांनी यशाचं शिखर गाठावं असं आवाहन अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांनी यावेळी बोलताना केलं. सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांची यावेळी भाषणं झाली. ठेकेदारांच्या थकीत बिलासाठी बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियानं महाराष्ट्र शासनाला कायदेशीर नोटीस बजावली आहे. राज्यातील विविध कामांची 90,000 कोटींची बिलं थकीत आहेत. ठेकेदारांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी बँकांची कर्ज काढून ही कामं पूर्ण केली आहेत. मजुरांना पगार देण्याची देखील ठेकेदारांची ऐपत राहिली नसल्याचं बिल्डर्स असोसिएशनचे सदस्य दत्ता मुळे यांनी सांगितलं. लोकमंगल सहकारी बँक आणि संभाजी आरमार यांच्या वतीनं सोलापूरच्या फडकुले सभागृहात उद्योजकांचा मेळावा घेण्यात आला. आमदार सुभाष देशमुख, श्रीकांत डांगे, योगेश वाघ, वृषाली लहारे यांनी या मेळाव्याला मार्गदर्शन केलं.
हार्दिक पटेल यांच्या स्मृतीनिमित्त सोलापूरच्या रंगभवन सभागृहात महागायक स्पर्धा झाली. यामध्ये मोठ्या गटात नेहा शहा तर लहान गटात तनुश्री हांडे या दोघी सोलापूरच्या महागायक ठरल्या. दोन्ही गटातून 15 स्पर्धक अंतिम फेरीत सहभागी झाले होते. सोलापूर शहरातील घोंगडे वस्ती भागात किरकोळ कारणावरून दोन गटात तुफान दगडफेक झाली. यामध्ये 7 जण जखमी झाले तर अनेक वाहनांचं नुकसान झालं. काल रात्री हा प्रकार घडला. जुळे सोलापुरातील भंडारी स्पोर्ट्स ग्राउंडवर झालेल्या किरण पवार चषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद केपीसी संघानं पटकावलं. अंतिम सामन्यात त्यांनी भंडारी क्रिकेट क्लबचा पराभव केला. एकूण 10 संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. मालिकावीरचा किताब ओम चव्हाण याला देण्यात आला. उत्कृष्ट फलंदाज म्हणून समर्थ कोळेकर आणि उत्कृष्ट गोलंदाज म्हणून जयंत मित्रगोत्री यांची निवड करण्यात आली. जिल्हा क्रिकेट संघटनेचे उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, चंद्रकांत रेंबरसू, शिवानंद अकलुजकर, राजेंद्र गोटे यांच्या हस्ते बक्षीस वितरण झालं. सोलापुरात खेळल्या गेलेल्या श्री शिवसह्याद्री चषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद आयकॉन फिटनेस क्लबनं पटकावलं. अंतिम सामन्यात त्यांनी इसा 11 संघाचा 16 धावांनी पराभव केला. डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या हस्ते बक्षीस वितरण झालं. आता तापमान. काल रविवारी सोलापुरात नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 34.3 दशांश आणि किमान 24. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. उजनी धरणातून सोडलेलं पाणी आज पंढरपूरला पोहोचणार. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आषाढी वारीसाठी विविध संतांच्या पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ. 5000 सायकलस्वारांचा रिंगण सोहळा उत्साहात. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात झालेल्या स्वच्छता अभियानात पालकमंत्र्यांसह प्रशासनाचा मोठा सहभाग. आणि किरण पवार चषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद केपीसी संघानं पटकावलं. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.